Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला जागरूक नागरिकांच्या टीपला महसूल विभागाचा खो. विझोरा येथे मध्यरात्री पहाटे गौण खनिजाची राजरोस वाहतूक. अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील ग्राम विझोरा परिसरात असलेल्या खदानीतून रात्री बेरात्री अवैध गौण खनिजाची वाहतूक होत असल्याची तक्रार तहसीलदार बार्शी टाकळी यांच्याकडे करण्यात आली. दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सुमारे चार वाजून एकवीस मिनिटाच्या सुमारास सात टिप्पर प्रत्येकी आठ ब्रास मुरुम बिना रॉयल्टीचे नेत होते. तक्रारकर्ते यांनी मंडळ अधिकारी प्रमोद ठोसर यांना सदर घटनेची माहिती देण्यासाठी सुमारे चार वाजून एकतीस मिनिटांनी फोन कॉल केला असता त्यांनी तक्रारकर्त्याच्या कॉलला प्रतिसाद दिला नाही. शासनाचा महसूल बुडत असल्याची खंत वाटत असल्याने जागरूक नागरिक या नात्याने संबंधित अधिकारी यांना सूचित करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या प्रयत्नांना यश आले नाही, असे त्यांनी आमच्या प्रतिनिधीजवळ मत मांडले. तसेच सदर घटनेची माहिती तहसीलदार बार्शी टाकळी यांना सुद्धा देण्यात आली, परंतु त्यांनी सुद्धा त्या जबाबदार नागरिकांना प्रतिसाद तर दिलाच नाही, तर या प्रकरणात कारवाई सुद्धा केली नाही. गौण खनिजाची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनाचे नंबर एम एच छत्तीस चारशे नव्याण्णव, एम एच छत्तीस पन्नास अकरा, एस एच छत्तीस चौऱ्याहत्तर नव्याण्णव तक्रारीत नमूद केले. स्वामी समर्थ कन्स्ट्रक्शन्स यांचे O N G N P C सर्व कागदपत्रांची चौकशी करण्यात यावी, अन्यथा तक्रारकर्ते तीव्र आंदोलन करतील. सदर तक्रारीची दखल घेऊन तहसीलदार बार्शी टाकळी काय कारवाई करतील हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. गौण खनिजाची अवैधरित्या रात्री बेरात्री व भल्या पहाटे छुप्या पद्धतीने वाहतूक करत असल्याने शासनाचा महसूल बुडत असल्यामुळे आम्ही व्यथित झालो. जबाबदार अधिकारी यांनी जागरूक नागरिकांचा कॉल उचलू नये याचे सुद्धा अत्यंत वाईट वाटले. याबाबत शासनाने त्वरित योग्य ती कार्यवाही केली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू. तलाठी व मंडळ अधिकारी यांची चौकशी व तपासणी करून अहवाल मागण्यात येईल. तसेच संबंधित काम करणारी कंपनी व शासकीय यंत्रणा यांचे सुद्धा स्पष्टीकरण मागविण्यात येईल. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.